तोच उत्तर आहे ना, तुझ्या नावातच ते उत्तर आहे. Ka Re Durava, बरं झालं बोलून.
वा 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 वा.
कुठल्याही प्रयोगाला येणारे जे प्रेक्षक असतात ते आवर्जून जाताना सांगतात का रे दुरावा आम्ही अजून बघतो.
क्या बात आहे.
तर हे जे त्यांच्या बाबतीत म्हणजे जे आम्हाला सतत अनुभवायला मिळतंय की रिकॉल व्हॅल्यू खूप आहे शोला, कॅरेक्टर्सना, तर त्याचा दुसरा भाग काय येत नाही, हेच फिलिंग होतं.
कुठलाही सीन किंवा काहीही करायला उभे राहिलो तर असं नाही व्हायचं की हे नाही पटत आहे किंवा अरे आता करावं लागेल, हे करायचंय. आणि वाचल्यानंतर जेव्हा रिहर्सल्स नाटकासारख्याच ॲक्च्युली व्हायच्या, म्हणजे सिन्स डे वन, ते आम्हाला आठवतं आम्ही 2 वर्ष सलग काम केलं तोपर्यंत अशाच व्हायच्या. आणि तिकडे मग इम्प्रोव्हायझेशननी वेगळाच सीन घडायचा आणि खूप मजा यायची.
जेव्हा ही सिरियल मी करण्यासाठी प्रयत्न करतो तेव्हा ही होऊ शकत नाही असं मला सांगण्यात आलं होतं, कारण याच्यामध्ये बरेचसे रूल्स मी ब्रेक करत होतो. हिरो हिरोईन खोटं बोलतायत, हिरो हिरोईन हे फारच कॉमन आहेत, ते फार असे हिरोईक नाही आहेत, फार सर्वसामान्य माणसं आहेत. आणि ऑफिस कसं काय चालू शकतं, आपल्याकडे किचन पॉलिटिक्स चालतं, सासू सुनांच्या स्टोरीज चालतात, तर हे सगळं काय चालेल असं वाटत नाही. त्यात 20-25 कॅरेक्टर्स एवढी सगळी तुम्ही कशी इंट्रोड्यूस करणार? सो खूप चॅलेंजेस होते.
आणि मी खरं सांगते की एक तर तावडे काका आणि आपली विशाखाताई हे म्हणजे ऑलमोस्ट आमचे ऑफिस स्टाफचे आई बाबा असल्यासारखे ते कॅरेक्टर्स होते. सो त्यामुळे असं म्हणजे नंतर ती एक भीती पण गेली आणि तो एक नर्वसनेस जो होता तो सुद्धा गेला.
नॉर्मली आता एवढ्या मालिका मी केल्या, पण मी खरं तर असं कधीच म्हटलं नाही की आता दुसरा भाग यावा. आता म्हणालो की का रे दुरावाचा दुसरा भाग काय येत नाही, कारण तो फार इंटरेस्टिंग असेल. आम्ही आता जे सादर केलं त्याच्याही पुढे जाऊन तो होईल असं मला वाटतं.
सुनील काकांचं एक हे लक्षात ठेवलंय की मी थिएटर करून आल्यामुळे मला खूप हातवारे करायची सवय होती बोलताना, तर ते क्लोज लागला की थर्मोकॉल वगैरे <laughs> उडायचा. तर सनी सांगायचा आमचा डिरेक्टर की तू अरे तू हातांवर जरा कंट्रोल ठेव थोडं थोडं. पण मग हात मी हलवले नाही की मला ते जसं मी मास्टरमध्ये करतो तसं क्लोजमध्ये यायचं नाही तेवढी इंटेन्सिटी प्रत्येक गोष्टीची. तर मग काकांनी सांगितलेलं की तू जे हातवारे वगैरे करतोय ना तेच ती सगळी एनर्जी क्लोज असताना एवढ्यामध्ये आणायचा प्रयत्न कर. तर त्या अर्थात सांगितलं लगेच नाही, पण ते लक्षात असल्यामुळे हळूहळू हळू मला ते जमायला लागलं आता बऱ्यापैकी. सो मी ते अजूनही लक्षात ठेवतो.
आणि काका तू खूप चांगला हसतोस असं ऐकलंय, कानावर आलंय माझ्या. मी म्हटलं चांगला हसतोस असं कानावर, काम कर, कामाबद्दल काहीतरी बोललं असतं तर चांगला हसतोस असं कानावर आलंय, बघू जरा हसून दाखव. मला पहिल्या दिवशी त्यांनी घ्यायला सुरुवात केली होती रॅगिंग. मी म्हटलं बाई इथे जरा सावध राहावं लागेल आपल्याला.
तो हा सीन वाचल्यानंतर मला तो इतका आवडला. आमची ऑडिशन झाली, त्यानंतर मी विचारलं की कोणी लिहिलाय, मग जाली सरांचं नाव सांगितलं. म्हटलं प्लीज त्यांना सांगा हा खूप गोड सीन आहे. आणि हा इतका म्हणजे असा सीन होता की आपण रोजच्या आयुष्यात असे वागत असतो किंवा असं कुठेच नाही वाटलं की एक हिरोईन कोणीतरी किंवा लीड आहे तर ती माझे तत्व, मग माझे प्रिन्सिपल्स, मग हे असं हे ते टिपिकल जे असतं ते काही नव्हतं त्यात.
मालिकांचं चित्रीकरण एका पॉईंट नंतर खूप काळ जर चालू राहिलं, विषयात जर पाणी घालणं चालू राहिलं किंवा मालिका आवडतीये प्रेक्षकांना म्हणून ती चालू राहिली, एका पॉईंट नंतर काही आर्टिस्ट असे असतात किंवा काही टेक्निशियन्स असे असतात ज्यांचा इंटरेस्ट संपलेला असतो, नुसतंच करायचं म्हणून करतात. मला आठवत नाही का रे दुरावाचं कधीच हे झालं. म्हणजे शेवटचा भाग शूट करताना किंवा शेवटचा दिवस अंगावर येतो अजूनही आठवण आली तर.
शेवटचा दिवस हा मी आयुष्यात कधी विसरणार नाही.
दिवस म्हणजे कधी विसरू नाही शकत.
सगळे रडत होते, टेक्निशियन सकट.
हो.
मी आयुष्यात एवढ्या सिरियल केल्या कधी रडलो नाही, पण ही सिरियल बंद बंद होताना खूप रडलो.
हा म्हणजे कोणालाच वाटत नव्हतं उद्यापासून हे बंद व्हावं.
आणि मनापासून काय त्याला.